नमस्कार, Swadishta Marathi Kitchenच्या आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपला सर्व मंडळींचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, हिंदू धर्मातील किंवा मराठी कालनिर्णयाप्रमाणे शेवटचा सण म्हणजे होळी किंवा हुताशिनी पौर्णिमा. हिंदू कालनिर्णयानुसार फाल्गुन महिना जो शेवटचा मराठी महिन्यातील शेवटचा महिना आहे, त्या महिन्यात पौर्णिमेला हुताशिनी पौर्णिमा किंवा होळी पौर्णिमा साजरी केली जाते. तर या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीने आणि सविस्तर रीतीने मी तुम्हाला सांगणार आहे होळीची पूजा कशी करावी, तसेच कुठला मुहूर्त आणि या संपूर्ण पूजेची माहिती. तर मग आता बघूया आपण होळीनिमित्त करण्यात येणारी पूजा कशी करावी. मराठी वर्षाची सांगता होताना साजरा होणारा मोठा सण म्हणजे होळी. संपूर्ण भारतात होळीचा सण विविध तऱ्हेने साजरा केला जातो. मराठी वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन. फाल्गुन पौर्णिमा ते पंचमी असा हा होळीचा सण मुख्यत्वे करून साजरा केला जातो. आधुनिक काळात होळी आणि धुलिवंदन याला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये होळी आणि धुलिवंदन कधी आहे? होळीचा सण का साजरा केला जातो? संपूर्ण देशात होळी सण साजरा करण्याच्या विविध पद्धती कोणत्या? होळीची कथा कोणती? होळीचे महत्त्व आणि मान्यता जाणून घेऊया. ओ-, ओरिसा प्रांतात होळी पेटवण्याची प्रथा अजिबात नाही. तेथे केवळ कृष्णाची पालखीतून मिरवणूक काढली जाते, तसेच घरोघरी पूजा केली जाते. महाराष्ट्रातील मुंबई, कोकण तसेच गोवा प्रांतात होळी हा सण shimga म्हणून अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. होळीच्या निमित्ताने घरोघरी पुरणपोळी केली जाते. होळीशी संबंधित अशी इतर प्रांतामध्ये अकराहून अधिक व्रते विधी केले जातात. काही प्रथा प-, परंपरा पिढ्यानुपिढ्या मोठ्या निष्ठेने पाळल्या जातात. गुजरात, राजस्थान या भागातही होळी सण साजरी करण्याची पद्धत वेगवेगळ्या आहेत. होळीचे व्रत आणि पूजनाची पद्धत. होळी हा जनसामान्यांचा सण असून वर्षातील शेवटचा सण साजरा केला जातो. त्यात धुलिवंदन म्हणजे मातीला, पृथ्वीला नमस्कार करण्याला महत्त्व आहे. होळीला अग्नी पेटवला जातो. तो अग्नी घरी आणून त्यावर स्नानासाठी पाणी तापवण्याची प्रथा होती. फाल्गुन मासात होळी पौर्णिमेच्या सायंकाळी व्रतकर्त्याने शुचिर्भूत होऊन ढुंढा राक्षणी राक्षसिणीच्या पीडेचे परिहार व्हावा म्हणून मी कुटुंबासह होलिकेची पूजा करतो असा संकल्प करावा. नंतर होलिकेची षोडशोपचार पूजा करावी. त्यानंतर होलिकेची प्रार्थना करून होळीला तीन प्रदक्षिणा घालाव्यात आणि मग होळी पेटवावी. नंतर बोंबा ठोकाव्यात असे सांगितले जाते. यावर्षी गुरुवार दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळी आहे.
होळीचा मुहूर्त सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांपासून फाल्गुन पौर्णिमा चालू होत आहे. तर शुक्रवार दिनांक चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत पौर्णिमा समाप्त होत आहे. त्यामुळे हुताशिनी पौर्णिमा ही गुरुवार दिनांक तेरा मार्च रोजी साजरी केली जाईल. धरती मातेला वंदन आणि देशभक्तीचे द्योतक असलेले सणांचे पंचक. होळी हा पाच दिवस हा सण पाच दिवस साजरा केला जातो. होळीचा दुसरा दिवस म्हणजे धुलिवंदनाचा. शुक्रवार दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी धुलिवंदन आहे. होळीच्या दुसऱ्या दिवसापासून चार दिवसांना धुळवडीचे दिवस असे म्हटले जाते. फाल्गुन कृष्ण पंचमीच्या दिवसाला रंगपंचमी म्हणून ओळखले जाते. या सणाच्या दिवसात एकमेकांवर रंग उडवण्याचा उडवण्याची प्राचीन प्रथा असली तरी होळीचा दुसरा दिवस मात्र धुलिवंदनाचा असतो. होळीच्या दिवशी धडाडून पेटलेल्या होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, तर दुसऱ्या दिवशी वंदन केले जाते, तेच धुलिवंदन. धुलिवंदना म्हणजे जमिनीला किंवा मातीला नमस्कार करण्याचा विशेष महत्त्व आहे. प्राणीमात्राचा देह ज्या पंचमहाभूतांपासून बनतो त्या पंचमहाभूतात पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश असा क्रम आहे. पृथ्वीपासून प्रारंभ होणारे आणि आकाशांपर्यंत भिडवणारे हे पंचक आहे. धरती मातेला वंदन करणारा हा सण म्हणूनच आपल्या मातृभूमीवरील प्रेमाचा आणि देशभक्तीचा द्योतक म्हणून मानले जाते. एक महिनाभर सुरू होते होळीची तयारी. माघी पौर्णिमा म्हणजेच उत्सवाआधी एक महिना गावाच्या मध्यभागी विशिष्ट झाडाची फांदी पुरतात आणि होळीची मुहूर्तमेढ रोवतात. फाल्गुन शुद्ध पंचमीपासून होळीसाठी लाकडे, गोवऱ्या, पेंढा जमा करावयास आरंभ होतो. होळी जळून गेल्यानंतर दुधातुपाचे शिंपण करून ती शांत केली जाते. होळीची राख दुसऱ्या दिवशी विसर्जित केली जाते. होळीच्या पाठोपाठ धुळवड आणि रंगपंचमी येते. हो रंगपंचमीला एकमेकांच्या अंगावर पिचकाऱ्यांचा रंग पिचकाऱ्यांनी रंग फेकला जातो. होळीनंतर पंधरवड्याने सुरू होणाऱ्या नवसंवत्सराच्या पहिल्या दिवशी म्हणजेच गुढीपाडव्या दिवशी आभाळात उंच उज्ज्वल भविष्याची गुढी उभारण्याची परंपरा आहे. होळीची पूजा कशी करावी? होलिका दहन करण्यापूर्वी होलीची पूजा केली जाते. होळीच्या जवळ पूर्व उत्तरेकडे तोंड करून बसून पूजा करण्यात येते. शुद्ध पाणी आणि अन्य पूजा साहित्य एक एक करून होळीला समर्पित केले जाते. त्यानंतर एक कलश पाणी, अक्षता, हळदी कुंकू वाहून पुरणपोळी, ना नारळ, लाह्या, बत्तासे इत्यादी अर्पण केले जाते. होलिका दहन. होळीची पूजा केल्यानंतर त्याचे दहन केले जाते. होलिका दहन चतुर्दशी किंवा प्रतिपदा तिथी असताना अजिबात केले जात नाही. ते केवळ भद्रेच्या वेळेस केले जाते. तसेच सूर्यास्तापूर्वी देखील होलिका दहन करू नये. या व्यतिरिक्त अशी मान्यता आहे की होलिका दहन झाल्यानंतरच होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी घरात आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. होळी कधी साजरी करावी? यावर्षी होळी चौदा मार्च रोजी धुलिवंद यावर्षी होळी गुरुवार दिनांक तेरा मार्च रोजी तर धुलिवंदन शुक्रवार दिनांक चौदा मार्च रोजी सा साजरे केले जाईल. होलिका दहन तेरा मार्च रोजी रात्री उशिरा होणार असल्याचे ज्योतिषांनी सांगितले आहे. होलिका दहनाचा मुहूर्त हा रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत असेल. यावेळी होलिका दहन करण्यात येणार आहे. तेरा मार्च रोजी रात्री उशिरा दो होलिका दहन होईल. रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून हा शुभमुहूर्त चालू होईल. तर पाहिलं का मंडळींनो, या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तरपणे आणि शास्त्रोक्त पद्धतीने होळीची पूजा कशी करायची ते सांगितले आहे. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन रेसिपीजसाठी आमचं Swadishta Marathi Kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, यावरचे सर्व व्हिडिओज शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण यापुढचे सर्व व्हिडिओ जेव्हा यूट्यूबवरती अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून सर्वप्रथम देण्यात येईल. त्याच्यामुळे कुठलाच व्हिडिओ तुमचा पाहायचा चुकणार नाही. तर आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.